नमस्कार मंडळी, मोठ्या शहरात धावपळ करण्याची आता गरज नाही. आपल्या गावातच आता दर आठवड्याला मेंदू व पाठीच्या कण्याचे तज्ज्ञ neurosurgeon डॉक्टर तपासणीसाठी येतात.
नमस्कार मित्रांनो, मी doctor Mukesh Dhande, neurosurgeon, brain and spine surgeon. तुम्हाला कोणाला मेंदू व मणक्यांबाबत काही त्रास आहे, जसं हातापायांना मुंगे येणे, डोकं दुखणं, सतत डोकं दुखतंय, उलट्या वगैरे होत आहे, बेशुद्ध अवस्था येतो, अशातला काहीही त्रास आहे का? असं जर असेल तर मी दर महिन्यात तिसऱ्या शुक्रवारी गुप्ता मेडिकेअर हॉस्पिटल, नांदगाव येथे तुमच्यासाठी उपलब्ध असेल. तुम्ही त्याप्रमाणे तिथे अपॉइंटमेंट घेऊन तिथे आम्हाला दाखवू शकतात, भेटू शकता.
सतत डोके दुखणे, चक्कर येणे, हातपाय बधीर होणे, पाठीचा त्रास अशी लक्षणं जर जाणवत असतील तर वेळ न दवडता लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
पत्ता आहे सिद्धिविनायक नगर, भारत गॅस एजन्सीजवळ, साकोरा रोड, नांदगाव.